माझे केस पण गळत होते, माझे केस गळायला सुरुवात झाली आणि मी पण खूप त्रस्त झालते. पण मी काय केलं, केसाचा निगा करायचं ठरवलं आणि तुम्हाला जे आतापर्यंत मी सांगत आहे ना तशी उगं निगा करत राहिले हो, निगा करत राहिले. केसाची निगा म्हणजे काय लई वेळ लागणार आहे का हो केसाला? काहीच वेळ लागणार. रोज तर आपण विचारलं आणि 8 दिवसाला 4 दिवसाला डोकं धुतलं व्यवस्थित शॅम्पू लावून, आणि शॅम्पू जरी नाही लावला समजा, शॅम्पूनं पण केस म्हणजे कसे होतात बघा, शॅम्पू लावायचा. आणि दुसरी गोष्ट काय करायचं माहिती आहे का अहो, केसासाठी पण तुम्हाला असं वाटत असेल, केसाचं एक आरोग्य असते आणि केस निरोगी राहण्यासाठी पण आपल्याला शांत झोपेची गरज आहे बरं का. तुम्ही म्हणसाल शांत झोपेची आणि केसाचा काय संबंध आहे? आहे, ह्या केसाचा आणि आपल्या शांत झोपीचा पण संबंध आहे. आपण शांत जर झोपलो नाही तर आपण चिडचिड करतो की हो, आपल्याला दुसरा दिवस आहे ना थोडा इतका बेचैन जाते, जड पडते, हे दिमाग असा जड पडते आणि असं वेगळंच होते. आता माझे केस आहे ना तुम्हाला असं वाटेल कारण इतके नरम आहेत बघा, हे बघा इतके मुलायम आहेत की असं केसाला आहे की नाही असं पकडून ठेवावं असं वाटते, इतके नरम झाले तो केस. काहीच खर्च केला नाही, तुम्हाला सांगते मी खर्च काहीच केला नाही केसाला, कधी मी कुठलंच काही लावलेलं नाही. पण मी जे आता 2-3 गोष्टी सांगल्या ना त्या गोष्टी मात्र काटेकोरपणे काळजी घेतलेली आहे. आणि काळजी घेतल्यामुळं, तेल लावल्यामुळं, शांत झोपल्यामुळं आणि दुसरी गोष्ट टेन्शन सोडल्यामुळं त्याची ही किमया आहे. महत्त्वाचं म्हणलं तर सगळ्यात मोठं तुम्हाला सांगते, तुम्ही महिला आहात, मी महिला आहे म्हणून तुम्हाला सांगते बाई, एक गुपितलं की तुम्ही टेन्शन घेणं सोडून द्या गं बायानो, टेन्शन घेणं सोडून द्या. तुम्ही मग काय म्हणसाल माहीत आहे, शक्यच नाही, येतच हो ताई टेन्शन. होय हो, मला पण येतच टेन्शन नाही ते. अहो एवढ्या एवढ्या बाळाला टेन्शन येतं, आईनं दूध नाही दिलं वेळेवर तर टेन्शन येते, म्हणून टेन्शन घ्यायचं राही ना हो. तुम्हाला सांगते टेन्शन सोडत चला, टेन्शन घेत बसत जाऊच नका. तुम्ही सांगते मी तुम्हाला, तुमचं केसाचं आरोग्य निरोगी जर ठेवायचं झालं तर तुम्ही त्या टेन्शनला गोळीच मारा, मला तर असं म्हणायचं आहे बघा. तुम्ही जर त्या टेन्शनला गोळी जर मारली ना, शपथ तुम्हाला सांगते मी, तुमचं सौंदर्य वाढेल, तुमचे केस वाढतील, तुमच्या चेहऱ्यावर सुकृत्या पडणार नाहीत आणि तुमचा चेहरा टवटवीत दिसेल. तुम्हाला सांगतो, तुम्ही 50-60 जरी वर्षाचे असाल वयानं, तुम्ही 40 वर्षासारखे दिसणार, 40-30 वर्षासारखे. कारण का आहे माहिती आहे का, त्या टेन्शनमध्ये ना तुम्हाला सांगते, टेन्शनमुळं काय काय होईना हो आपल्याला, खूप होते, खूप काय होते. टेन्शन असं माणसाला आखडून घेतं, आखडून माणसाच्या नाड्या आवळल्यासारखं करतं टेन्शन. म्हणून कशाला टेन्शन घेता का, जाऊ द्या ना, जे होईल ते होऊ द्या ना.
असंच का झालं? आपलं बायकायचं असं म्हणणं राहते बघा, आपल्याला इतकी गोष्ट सहन होत नाही. हेच का झालं, तेच का झालं, तेच का झालं. त्या बिचाऱ्या नवऱ्याला आपण तंग करून सोडतो. आपल्या मनासारखं नाही झालं. नका ना त्रास देऊ बिचाऱ्यांना, त्या नवऱ्याला नका त्रास देऊ. आणि तुमचं पण आरोग्य सुखी राहील, निरोगी राहील. आणि तुम्ही काय करायचं माहिती आहे का, जरासं रिलॅक्स राहायला शिका ना. काय जाईल आपलं, जाईल का काय सांगा, आपलं नुकसान होईल का? रिलॅक्स राहा, संयम ठेवा, शांत डोकं ठेवा आणि थोडंसं वाट बघा ना बाई, कशाची पण वाट बघा ना. तुमच्या मनासारखी प्रत्येक गोष्ट होणार आहे. प्रत्येक गोष्ट, एक दोन नाही, प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होणार आहे. पण त्याच्यासाठी त्या गोष्टीला वेळ द्यावा लागणार आहे तुम्हाला. देसाल ना? संयमी राहसाल ना? राहा. ह्या केसाचं जर आरोग्य तुम्हाला चांगलं ठेवायचं झालं तर तुम्हाला संयमी राहावं लागणार आहे आणि तुमचे पण केस मोठे होणार आहेत. तुमच्या केसाला महागड्या वस्तू लावून पैसे खराबा करू नका. मला या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघल्यानंतर तुम्हाला समजेल की खरंच केसाचा काय महिमा आहे. आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरूच नका ना. अगं मैत्रिणीमध्ये शेअर करा ना, मावल्यांनो, मैत्रिणीमध्ये शेअर करा, बघत राहतील. त्यांचं दुपारचं काम आवरलं की नाही ते माझं चॅनल बघत राहतील. आणि असेच नवीन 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 वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला ह्या चॅनलवर बघायचे, समस्या निवारण करायच्या आहेत. प्रत्येक गोष्टी आपल्याला काय करायच्या, दूर करायच्या, दूर. तर ह्या चॅनलला सतत बघत राहा, चॅनलला वेळ द्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला टाकत जाईल, बघत राहू. तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. नमस्कार, पुन्हा लगेच भेटूया हो, लगेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण लगेच भेटूया. चला तर मग.